वर्तमान काळात घडणाऱ्या गोष्टींचं मूळ भूतकाळात दडलेलं असतं आणि भविष्यकाळात घडणाऱ्या गोष्टींची चाहूल वर्तमान काळात घेता येते. देशातील समृद्ध आणि विकासात अग्रेसर असणाऱ्या maharashtra राज्यानं सुद्धा स्वातंत्र्यानंतर अनेक दशकं अनेक राजकीय स्थित्यंतर पाहिली. परंतु 2014 ते 2023 हा काळ जेवढा नाट्यमय राजकीय घटनांनी भारलेला आहे तेवढा अन्य कुठलाही नाही. Maharashtra Confidentialमधून आपण या नाट्यमय राजकीय घटनाक्रमावर एक नजर टाकणार आहोत. 2019 maharashtra विधानसभा निवडणुकीला सत्तेच्या सारीपाटाचा खेळ भलताच रंगला होता. या निवडणुकीला 2014च्या वेळी सर्व पक्षांनी स्वबळावर लढण्याची आणि 5 वर्षात झालेल्या अनेक उलथापालथीची गडद किनार होती. 2014 साली कोणत्याच एका पक्षाला बहुमत मिळालं नव्हतं. भाजपला बहुमत मिळवण्यासाठी 25 ते 30 आमदारांची गरज होती. निकाल पूर्ण लागण्याआधीच राष्ट्रवादीनं पाठिंबा देऊन महाराष्ट्राच्या राजकीय पटाला जबरदस्त हादरे दिले होते. 25 वर्षांची युती तोडून शिवसेना आणि भाजपनं निवडणूक वेगळी लढल्यानं त्यांच्यात कमालीचं वितुष्ट आलं होतं. राष्ट्रवादीनं न मागताच भाजपला पाठिंबा दिल्यानं भाजपनं 145चा आकडा नसतानाही सरकार स्थापन केलं आणि विश्वासदर्शक ठरावावेळी आवाजी मतदानानं बाजी मारून नेली.
माननीय मुख्यमंत्री श्री devendra गंगाधरराव fadnavis.
मी devendra गंगाधरराव fadnavis ईश्वर साक्ष शपथ घेतो की
इकडे प्रचारात अगदी अफजल खानाच्या फौजा आल्या म्हणून ताळतंत्र सोडून बोलणाऱ्या uddhav thackerayंच्या शिवसेनेची राष्ट्रवादीच्या न मागता पाठिंब्याच्या कृतीनं सांगताही येईना आणि सहनही होईना अशी स्थिती झाली होती.
शेवटी आमदारांच्या रेट्यामुळे आणि 15 वर्षांच्या सत्तेच्या विरहातून सत्तेसाठी आसुसलेल्या पक्षाला वाचवण्यासाठी uddhav thackeray भाजपबरोबर सत्तेत सामील झाले. परंतु 2014ला आलेली कटुता 5 वर्ष कायमच राहिली आणि वेळोवेळी आमच्या मंत्र्यांचे राजीनामे खिशातच आहेत या पोकळ धमकीनं स्वतःचंच हसं उद्धव ठाकरेंनी करून घेतलं आणि दबावतंत्राचं राजकारण सतत खेळलं. 2019 लोकसभेचे पडघम वाजू लागले होते. भाजपनं शिवसेनेसोबत युती करण्याचा निर्णय घेतला आणि लायकी नसतानाही लोकसभेच्या 23 जागा शिवसेनेला दिल्या आणि काही ठिकाणी जागांवर उमेदवारही उसने दिले.
नागपुर के लोगों ने maharashtra को बहुत बड़ी भेंट सौगात दी है. वो भेंट सौगात का नाम है devendra fadnavis.
मोदींच्या करिश्म्यामुळे 18 खासदार निवडून आल्यानं उद्धव ठाकरेंच्या अंगात वारं भरलं होतं. uddhav thackeray गाफील राहिले आणि जमिनीच्या वास्तवापासून दूर असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी उमेदवार निवडीत प्रचंड घोळ घातला. भाजपसोबत विधानसभा निवडणुकीत युती करूनही उद्धव ठाकरेंनी अनेक ठिकाणी युती धर्म तोडला आणि अनेक ठिकाणी अपक्ष उमेदवारांना छुपा पाठिंबा देऊन उभं केलं होतं. भाजपच्या अनेक उमेदवारांचा विरोध करणं, युती धर्म म्हणून भाजपच्या उमेदवारांना प्रचारात मदत न करणं, हे सर्व येणाऱ्या विश्वासघातकी पर्वाची नांदी होतं, हे फार कमी लोकांना उमगलं होतं.